उठ परदेशी.
उठते.
हां, उठ. अगं उठ ना मग.
उठते की दादा.
कधी उठणार आहेस मी गेल्यानंतर?
रात्री काय झालं माहिती आहे का?
हां.
पाहिले दुखाले माझी.
तुझ्या मरणार तू मग.
हां. आणि असं हालत बसलो.
हां. अरे वा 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 वा.
मग बरं वाटायला लागलं.
मग आज मग तुला सांगतोय काय, व्यायाम केला तरच बाळा नीट होणार नाही ना. व्यायाम नाही केल्यानंतर कसं होईल?
खाली सोडलं आणि हलवत बसलो.
हा, मग बरोबर ना. व्यायाम केल्याशिवाय काय नाही बघ.
मग बरं वाटलं.
व्यायाम नाही केला तर विषय संपला तुमचा. हां, उठली का म्हातारी?
उठले की.
नक्की उठली?
नक्की.
100%.
नसली ना उठली का?
वरी बघ, वरी बघ माझ्याकडे, वरी बघ. आहे म्हातारे, हसते, हसायला लागली.
हां. हो.
तुला पाणी देऊ प्यायला?
कसं हातानं पिणार का तोंडानं?
<laughs> पडली पडली पडली, मरती मरते मरती म्हातारी आता.
नाही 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 नाही.
नाही मरत. धर पाणी, धर धर पाणी.
थांबा, मला नीट बसू दे.
पाणी लागेल ना पिऊ त्यानं.
हां बस.
ती म्हणते थंडी वाजते, म्हटलं कुठं वाजती? पाणी नसेल ना.
कुठे वाटत नाही काय नाही काय.
पी पी.
हां, पे पाणी.
हळू पी, लागल पाणी.
<laughs> म्हातारे,
दादा दादा का नाही हसायचं बोलते.
दादा हसायचं बोलतोय.
हां.
हां.
तर किती वाजता कोणाला सांगत जाऊ नको.
म्हातारे, मरणार कधी तू आता?
नाही म्हणणार तुमच्यासाठी.
का माझ्यासाठी मरणार नाही तू?
हां.
बर ठीक आहे.
हं.
हा, भाकर पाहिजे का?
येऊ का?
भुकले लागली?
येऊ का दादा?
हां हां, दे म्हातारे दे. पाया पडता? बर ठीक आहे.
मला मला नग जेवायला.
हां, का मरायचं आहे का तुला? नाही जेवायचं म्हणलं की मरणार तू. वरे बघ माझ्याकडं. का न का मरायचं आपलं? जेवायचं का नको?
बरं बरं बरं, थोडं खाईन.
थोडं खा. हां, तुला जगायचं आहे का मला सांग?
जगायचं माझ्या बाळासाठी.
जगायचं, हां, बाळासाठी जगायचं आहे ना तुला, तर खावं लागेल मग. हां, ठेवू का?
होय होय होय.